नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. आज आपण तुम्हाला पैसा, प्रसिद्धी, सर्व प्रकारचं प्रॉपर्टी मिळण्यासाठी कुठला लकी नंबर आहे ते मी काढायला शिकवणार आहे. आजकाल आपण बघतो की अनेक रील्स किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लकी नंबर सांगितला जातो आणि तो तुम्हाला डाव्या हाताच्या शुक्र उंचवट्यावरती लिहा असं काय काय सांगितलं जातं आणि ते जे नंबर असतात ते ॲक्च्युली फिक्स सांगितले जातात. कोणी 555 सांगतं, कोणी 999 सांगतं, कोणी आणखीन काय सांगतं. वास्तविक याला तसा काही आधार नाही आहे. तुम्हाला तुमच्यासाठी स्पेशल नंबर असतो, तो लिहिला तरच त्याचा फायदा तुम्हाला दिसून येतो. पण बहुतांशी वास्तुतज्ञ आणि ज्योतिर्विद मंडळी किंवा न्यूरोलॉजिस्ट आपल्याला हा नंबर काढून देतात, पण याचं टेक्निक शिकवत नाही. पण मी आज तुम्हाला हे टेक्निक ओपनली शिकवणार आहे. हा प्रयोग तुम्ही करा, तुम्ही स्वतः शिका आणि तुम्हाला काय अनुभव येतोय हे मला जरूर सांगा. पण तुम्हाला खरं सांगू का की हे सगळं जीव तोडून मी करत असताना माझी अशी अपेक्षा असते की तुम्ही या व्हिडिओवरती कमेंट करावं, हा व्हिडिओ लाईक करावा आणि शेअरही करावा. कारण मी एवढं जनकल्याणासाठी तळमळत असतो, माझा वेळ घालवतो. कमीत कमी तुमचं तेवढं तरी कर्तव्य आहे की आपला Anand Pimpalkar Anandi Vastu हा चॅनल आपण स्वतः लाईक सबस्क्राईब करून इतरांनाही सबस्क्राईब करायला भाग पाडावा आणि चांगले व्हिडिओ शेअर करायला हवे. यामुळे अनेक लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात आणि या ज्ञानातून कोणी सुखी झालं तर निश्चितच त्याच्या पुण्याईचा वाटा जसा मला मिळणार आहे तसाच तुमच्यामुळे कोणाचं भलं झालं तर त्यालाही नक्की मिळणार आहे. चला, मी आता तुम्हाला शिकवतो तुमचा स्पेशल लकी नंबर जो तुमच्या हातावर लिहिल्यानंतर तुम्हाला काय देतो. तुम्हाला पैसा पाहिजे असेल, तुम्हाला प्रसिद्धी, तुम्हाला आरोग्य, तुम्हाला प्रॉपर्टी, जे काही हवं असेल ते मिळण्यासाठी हा लकी नंबर तुम्हाला निश्चित मदत करेल. चला तर मग सुरू करूया. संख्याशास्त्र हे अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ज्योतिष वास्तुशास्त्रामध्ये मान्यता प्राप्त झालेलं आहे. न्यूमरोलॉजीमध्ये खूप जादू बऱ्याच मंडळींनी अनुभवलेली आहे न्यूमरोलॉजीची. त्यानुसार आपण बघतो की बरीचशी मंडळी आपले फोन नंबर किंवा नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल करून ते न्यूमरोलॉजीला ट्यून करून घेतात आणि त्यामुळं जीवनात होणारा बदल अनेक अनेक क्षेत्रातल्या मंडळींनी अनुभवला आहे. ज्यावेळेस तुम्ही माझ्याकडे मार्गदर्शन घ्यायला येता त्यावेळेस मी पारंपरिक शास्त्र, कुंडलीशास्त्र, कृष्णमूर्ती, लाल किताब, ग्रॅफॉलॉजी, हस्तरेषा याचबरोबर संख्याशास्त्राची ही माहिती तुम्हाला प्रिंट स्वरूपात देत असतो. जे लोक माझ्याकडे येऊन गेलेत त्यांना ही गोष्ट माहिती असेल, परंतु त्यामध्ये मी रेडीमेड लकी नंबर देतो. पण तुम्हाला आज तुमचा लकी MONEY किंवा लकी HEALTH किंवा लकी फेम किंवा लकी होम किंवा लकी प्रॉपर्टी नंबर हवा असेल तर तो मी आता शिकवतोय त्या तुम्ही पद्धतीने पहा. सगळ्यात विषय महत्त्वाचा म्हणजे न्यूमरोलॉजी ही इंग्रजी विषयाशी संबंधित आहे, त्यामुळं हा पूर्ण नियम इंग्रजी मुळाक्षरं आणि इंग्रजी नंबर्स यावर आधारित आहे याची नोंद घ्या. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा जो तुम्हाला चार्ट दिसतोय तो माहिती करून घेणं गरजेचं आहे. बघा, हा अल्फाबेट प्रमाणे या ठिकाणी क्रमांक दिलेले आहेत. जसं की ए असेल तर एक आकडा, बी असेल तर दोन आकडा, सी असेल तर तीन आकडा किंवा तीन नंबर. या पद्धतीने A to Z असे एकापासून 26 क्रमांक म्हणजे 26 नंबर दिलेले आहेत. ते तुम्हाला पाठ होणं शक्य नाहीये, परंतु तुम्ही हे चार्ट पाहून मी सांगतो त्या पद्धतीने तुमचा लकी MONEY किंवा HEALTH किंवा WEALTH किंवा हाऊस नंबर काढू शकता. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहायचे. जसं की मी या उदाहरणामध्ये माझं नाव लिहिलेलं आहे. पहा काय लिहिलेलं आहे. मात्र एकच आहे की यामध्ये वडिलांचं किंवा पतीचं नाव घ्यायचं नाहीये. आता बघा, तुम्हाला हे दिसतंय की मी या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे ANANDPIMPALKAR. समजा तुम्हाला MONEY नंबर हवा असेल तर नावाचं स्पेलिंग लिहायचंय. या ठिकाणी पहा दिसतंय तुम्हाला ANANDPIMPALKAR. त्याच्या खाली आपण मोठ्या अक्षरात लिहूयात MONEY. आता पहा, यामध्ये वरच्या नावात आणि खालच्या स्पेलिंगमध्ये, म्हणजे वरच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये आणि खालच्या स्पेलिंगमध्ये कुठली मुळाक्षरं एकसारखी येतात ती पहा. माझ्या इंग्रजीमधल्या आनंद पिंपळकर आणि खाली असलेल्या MONEY MONEY या नावामध्ये
एन आणि एम ही दोन मुळाक्षरं कॉमन झाली आहेत. आता आपण चार्ट पाहूयात. यामध्ये एम आकड्याला 13 नंबर दिला आहे आणि एन आकड्याला 14 नंबर दिला आहे. मग आता मी हा 13 अधिक 14 इक्वल टू 27 आला. म्हणजे मग परत 27चा एकांक काढण्यासाठी मी 2 अधिक 7 बरोबर 9 हा अंक आला. म्हणजे 9 हा माझा लकी MONEY नंबर आहे. हा नंबर मी उजव्या हातावरती कुठेही, शक्यतो शुक्र उंचवट्यावरती हिरव्या शाईने लिहिणार.
ANANDPIMPALKR हे नाव लिहिलेलं आहे. त्याच्या खाली आपण HEALTH लिहिलेलं आहे. यामध्ये कॉमन काय बघा, आनंद पिंपळकर आणि HEALTH यामध्ये आपण पहिल्यांदा अल्फाबेट्स कॉमन काढायचे. यामध्ये एल, ए आणि एल वरच्या आणि खालच्या दोन्ही नावात मॅच झालेला आहे. त्यानुसार एकचा एक, अधिक एलचा 12 असं केल्यानंतर एकूण 13 येतो. मग 1 अधिक 3 केल्यानंतर 4 येतो. म्हणजे माझा HEALTH विषय लकी नंबर 4 आलाय. मी अशाच पद्धतीने जर मला HEALTH हवा असेल तर मी या ठिकाणी 4 लिहितो. जर मला फेम हवा असेल तर सेम प्रोसेस, WEALTH हवी असेल तर सेम प्रोसेस. फक्त तुमचं नाव आणि खालचं तुम्हाला जी हवी आहे, WEALTH हवी आहे, MONEY हवा आहे, त्याचा तो त्या दोन्हीमधला कॉमन अल्फाबेट्स आणि कॉमन नंबर यांची बेरीज करून जो एकांक काढणार ना, तो तुमचा लकी त्या क्षेत्रातला नंबर असेल. तुमचा लकी नंबर, MONEY, HEALTH आणि WEALTH नंबर काय निघालाय ते मला जरूर कमेंट करून सांगा. मला वाटतं हा कार्यक्रम तुम्हाला निश्चित आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.